हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे तुरीचं वरण. त्यासाठी मी ह्या ठिकाणी घेतलं आहे अर्धी वाटी डाळ. ही 10 मिनटं मी अशीच भिजत घातली होती. त्यानंतर ह्या ठिकाणी मी घेणार आहे टोमॅटो अर्धा चिरून, कढीपत्त्याची पानं, त्यानंतर हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या मी ह्या ठिकाणी वापरणार आहे. तर हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याचबरोबर कढीपत्ता देखील स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि तिखट मिरची आहे त्यामुळे मी एकच घालते आहे. तर ह्या ठिकाणी कुकर छान गरम झाला आहे. 1 चमचा तेल घालूया. तेल गरम होताच आपण त्याच्यात राई जिरं घालून घेणार आहोत. राई जिरं छान तडतडल्यानंतर मिरची, त्यानंतर लसूण, त्यानंतर कढीपत्ता घालून आपण टोमॅटो घालून त्यानंतर हळद घालूया. आता छान तेल कडक तापलं आहे, मोहरीचा तडतडल्याचा आवाज येत आहे. त्यानंतर जिरं, त्यानंतर ह्या ठिकाणी मिरची, लसूण, त्यानंतर हा कढीपत्ता, त्यानंतर इथे आपण अर्धा टोमॅटो घालूया. अर्धा टोमॅटो, त्यानंतर ह्या ठिकाणी हळद, थोडंसं ह्या ठिकाणी आपण घालूया हिंग, मीठ आपण ह्या ठिकाणी घालून घेऊया चवीपुरतं.
आता आपण ह्या ठिकाणी डाळ घालून घेऊया. त्यानंतर जितकी डाळ होती तितकंच मी ह्या ठिकाणी पाणी घालते आहे. तुम्हाला थोडी पातळ हवी असल्यास तुम्ही घालू शकता. तर मिक्स करून घेऊया छान. आणि आता शिटी काढून घेऊया आपण 3 ते 4. तर ह्या ठिकाणी कुकरच्या 3 ते 4 शिट्या झाल्या आहे, वरण आपलं शिजलं आहे. तर आपण आता कुकर थंड होण्यास ठेवूया आणि मग वरण सर्व करूया. तर ह्या ठिकाणी कुकर देखील थंड झाला आहे. मी वरण एका टोपमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता वरण आपलं छान रेडी झालं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन जे रेसिपी अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचेल. Thank you for watching.